मित्रांनो, मथुरला बघून बघून दमलो खरंच. मैदानापासून भरपूरच लांब बांधलेलं आहे. शोधत शोधत भरपूर वेळ गेला, पण खास तुमच्यासाठी. बघा, आताशी झालेलं आहे मैदानामध्ये मथुर. आणि नक्कीच आज चांगलं असं नियोजन असणार आहे मथुरचं. आणि बघा कशा जोशात आहे. आणि कॉकटेल आता गेलेला आहे 19व्या गटात पळायला. आणि मथुरची देखील मी अपडेट देतो कितव्या गटात पळणार आहे ते. आणि बघा वाघाची नजर बघा कशी नजर येते. नक्की थोड्या तुला आता शुभमदाची मुलाखत देखील येईल. बघा कशा रुबाबात आपल्या कॅमेऱ्याकडेच बघतोय मथुर प्रेमींना. बघा मथुर कशा पद्धतीने कॅमेऱ्याकडे बघतोय ते. आणि पेहऱ्याबद्दल देखील अजून काही अपडेट नाही, ती पण मी लवकरच देतो तुम्हाला.